बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी Pratiksha Express Newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरीत आमदार अभिजित पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त जल्लोष. बावन्न जेसीबीतून उधळला फुलांचा वर्षाव. शुभेच्छा देण्यासाठी जिल्ह्यातील अनेक कार्यकर्त्यांसह नेते मंडळींची उपस्थिती. पंढरपूर प्रतिनिधी. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन तथा माढा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त पंढरपूर येथील जनसंपर्क कार्यालय येथे वाढदिवस मोठा जल्लोषमध्ये संपन्न झाला. विठ्ठल प्रतिष्ठानच्या वतीने बावन्न जेसीबीतून फुलांची उधळण करत क्रेनचा मोठा हार आदरणीय पाटील यांना कार्यकर्त्यांच्या वतीने घालून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी आमदार अभिजित पाटील यांनी परिचारक यांच्यावर नाव न घेता सडकून टीका केली. पहा ते काय म्हणाले.
माझ्या मायमाऊली आणि सर्व उपस्थित, यावर्षी वाढदिवसाचा आता महाराजांनी सांगितलं तसं रात्री अनिलदादा पावणे बाराला पोरं वाढदिवसाला केक घेऊन आली. बारा वाजता पासनं अडीच तीन वाजेपर्यंत सगळी गर्दी होती आणि मग आंघोळ केली आणि महापूजेला गेलो आणि तिथून गावाकड माढा करत आता इथपर्यंत आलोय. आणि सातत्यानं रात्री पावणे बारापासून अजून एक मिनिट झोपलो नाही. आपल्या सगळ्याच्या सेवेमध्ये ही ऊर्जा तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे मिळते आणि या ऊर्जेच्या जीवावरती जे अशक्य होतं ते शक्य आपल्या सगळ्यांमुळे झालं. मला आठवतंय, मी ह्याच ठिकाणी होतो गेल्या वर्षी, असंच बोलत असताना एका सहकार्याने म्हणलं की पुढच्या वर्षी आमदार व्हायचंय, तर मी चार महिन्यात होतो म्हणलं आणि आपल्या सगळ्याच्या आशीर्वादानं प्रेमानं आमदार देखील त्या ठिकाणी झालो. मगाशी येताना आमचं धनुदादा गणेश ननवरे गाण्याच्या ठेक्यावर नाचत होते आणि सांगा म्हणत होते आमदार आलाय म्हणून, कारण काही जणांनी आमच्यावर टीका केली होती की किरणराज मेंबर की स्वतःच फुलं उधळून घ्यायची, परंतु फुलं आणि जेसीबी मिळतील पण माणसं तुम्हाला कुठं आणायची हा प्रश्न तुमच्या पुढे आहे. आणि माणसं जी आज जीवाभावाची जोडली गेली, ज्या माणसाच्या ताकदीवरती मला विधानसभेमध्ये पाऊल ठेवता आलं आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपण सगळ्यांनी निवडून दिल्यानंतर विधानसभेमध्ये पहिल्यांदा आत जाताना त्या विधानसभेच्या पायरीवरती डोक्यावर टेकून नतमस्तक होऊन ते मंदिराप्रमाणे आत त्या ठिकाणी प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर आपण बघितलं तीन अधिवेशन माझ्या आतापर्यंत योग आला आणि तिन्ही अधिवेशनामध्ये मी त्या ठिकाणी शंभर टक्के उपस्थित राहून वेळ देऊन त्या ठिकाणी कामकाज समजून घेण्याचं काम करत असताना पहिल्या अधिवेशनात पंचावन्न विषयावर बोललो, दुसऱ्या अधिवेशनात साठ विषयावर बोललो, कालच्या अधिवेशनात एकशे सतरा विषयावर बोललो. आणि आपल्या सगळ्याच्या मुळं आपण सगळ्यांनी निवडून दिलं म्हणून तालुका अध्यक्ष पदाच्या खुर्चीवर देखील आपल्या सगळ्याचा एक सेवक त्या ठिकाणी सेवा बजावण्याचं काम देखील करण्याची संधी मिळाली. एका बाजूला गेल्या वाढदिवसाला एक वक्तव्य फक्त की चार महिन्यात आमदार होतो आणि त्या ठिकाणी आमदार होता आलं, आणि एका वक्तव्यानं आमदार झाल्यावर दीड वर्ष सभागृहाच्या बाहेर निलंबित होता देखील होतं. त्यामुळे वक्तव्य खूप महत्वाचं असतं किरणराव. आणि विधान परिषद असेल, विधानसभा असेल, की तिथे ज्यावेळेस आपण जातो त्यावेळेस लोकांचे प्रश्न किती मांडतो आणि लोकांच्या प्रश्नावरती आपल्याला द्राक्षाचा प्रश्न सगळ्यांनी बघितला की द्राक्षाच्या प्रश्नावरती आपल्या भागामध्ये विषय होते, ज्या ज्या विषयात बोलता येईल त्या त्या विषयात बोलून आपल्या सामान्याची नाळ त्या ठिकाणी आपल्या सामान्याचा विषय त्या मंत्रालयापर्यंत जोडला पाहिजे, विधानसभेपर्यंत जोडला पाहिजे. आणि हीच भूमिका आपल्या सगळ्याच्या आशीर्वादानं त्या ठिकाणी घेता येते. मला वाढदिवसाचा प्रत्येक वेळी वाटायचं नको नको, परंतु गेल्या वर्षी अनिल दादा सव्वीसशे लोकांनी रक्तदान केलं, जवळजवळ एकतीसशे लोकांचं डोळ्याचे ऑपरेशन त्या ठिकाणी गेल्या वर्षी मोफत करता आले. आज देखील माढ्यामध्ये सकाळी आरोग्य कॅम्पचं उद्घाटन केलं तर तिथं.